हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Discourage. डिस्करेजचा मराठीत अर्थ परावृत करणे, धैर्य खचवणे, नाउमेद करणे किंवा उत्साह कमी करणे होत आहे. डिस्करेजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We discourage smoking in our office. दुसरा वाक्य आहे, Don't let failure discourage you. तिसरा वाक्य आहे, He tried to discourage her dreams. चौथा वाक्य आहे, Criticism can discourage people. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.